बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
नमस्कार, अ, माझं नाव अनिल इंगळे. मला यावर्षी दोन हजार पंचवीसच्या शिवजयंती उत्सव कमिटीमध्ये आदरणीय सारंगधर देशमुख साहेबांनी काम करण्याची संधी दिली. त्याचबरोबर माझे सहकारी उपाध्यक्ष चौगले साहेब आणि सचिव या ठिकाणी बाजीराव टाकळे आणि चौगले साहेब त्यांचे दोन उपाध्यक्ष यावेळी आम्ही निवडलेले आहेत आणि सचिव आणि माझ्याकडे यावेळी अध्यक्षपदाची धुरा साहेबांनी दिलेली आहे. साने गुरुजी उपनगर शिवजयंती उत्सव कमिटीमध्ये आम्हाला अभिमान वाटतो की देशमुख साहेबांनी जी काही या kolhapurमध्ये उपनगरामध्ये जी परंपरा आणलेली आहे, ही परंपरा अशी आहे की पारंपरिक पद्धतीनं शिवजयंती साजरी करणे. या उत्सव कमिटीचा एक उद्देश आहे की प्रत्येकाच्या मनामनात आणि प्रत्येकाच्या घराघरात छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार गेले पाहिजेत. यासाठी आम्ही पॉम्पलेट तयार केलेले आहेत, त्याचबरोबर भगवी पताका, भगवे झेंडेही तयार केलेले आहेत आणि ते पॉम्पलेट आणि त्या पताका प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचवलेले आहेत. शिवविचार प्रत्येकापर्यंत जावावेत, प्रत्येकाच्या मनामध्ये चांगले विचार यावेत, हा या पाठीमागचा उद्देश आहे. आणि या उत्सव कमिटीमार्फत वेगवेगळे बरेच उपक्रम राबवले जातात. आवर्जून सांगावं असं वाटतं की कुठं मरावं तर kolhapurमध्ये मरावं असं सांगितलं जातं आणि या ठिकाणी ज्या दहनासाठी लागणाऱ्या ज्या शिनी आहेत त्या शिनींची सुरुवात काही हजारापासून सुरुवात झाली आणि आज लाखोच्या घरामध्ये दरवर्षी साने गुरुजी उपनगर शिवजयंती उत्सव कमिटीच्या वतीनं उपनगरातील सर्वांना सामावून घेऊन आम्ही त्या शिनीदानाचा उपक्रम राबवतो. त्या उपक्रमाला लागूनच रक्तदान हे श्रेष्ठदान, त्या रक्तदानाचे उपक्रम या ठिकाणी वर्षातून दोनदा राबवला जातो. या सर्व उपक्रमासाठी जी प्रेरणा मिळते ती आदरणीय देशमुख साहेबांच्याकडून मिळते. त्याचबरोबर महिला भगिनींना वाव मिळत नाही आणि तो वाव मिळावा, त्यांनी त्यांच्या मनातील बऱ्याच गोष्टी असतात, त्यांनी आनंद व्यक्त करावा म्हणून रंगपंचमी ही विना मोबदला या ठिकाणी उपनगरामध्ये साजरी केली जाते आणि पूर्ण या उपनगरामध्ये kolhapurमध्ये पहिल्यांदा अशा पद्धतीची रंगपंचमी साजरी केली जाते. अत्यंत सुंदर पद्धतीने त्याचं नियोजन, देखणं नियोजन केलं जातं. आणि पंढरपूर, पंढरपूरच्या विठोबाला सर्वजण भेटायला जातात, लाखो भाविक, परंतु kolhapurमध्येच एक प्रति पंढरपूर आहे नंदवाळला. तर नंदवाळची वारी जेव्हापासून चालू झाली तेव्हापासून या सर्व मायबाप भक्तांना एक प्रसाद द्यावा, त्यांचं पाण्याचं नियोजन करावं, त्यांच्या वारीचं नियोजन करावं, त्यांच्या पालखीचं नियोजन करावं, त्यांच्या रिंगण सोहळ्याचं नियोजन करावं, या सर्व कामामध्ये आदरणीय देशमुख साहेबांच्या मार्गदर्शनाखाली ही संयुक्त उपनगर शिवजयंतीची जी कमिटी आहे ही गेले कित्येक वर्ष सुरुवातीपासून काम करते.
आम्हाला अभिमान वाटतो की या उपनगरामध्ये असणाऱ्या प्रत्येकाच्या घरामधील प्रत्येक मुलाला म्हणजे लहानापासून ज्येष्ठापर्यंत माता भगिनींना या सर्वांना या उपक्रमामध्ये सहभाग घ्यायला मिळतो. कुठेही कधीही डॉल्बी लावलेली नाही, पारंपरिक पद्धतीनं साजरी केली जाते. छत्रपतींचा काळ आठवण्यासाठी या ठिकाणी महानाट्याचं नियोजन केलेलं आहे. तसं हे महानाट्य यापूर्वी बऱ्याच जणांनी आयोजित केलं, परंतु एखादं मंडळ हे महानाट्य दोन ते अडीच तासाचं महानाट्य आहे. शिवजन्म काळापासून ते शिवराज्याभिषेकापर्यंत छत्रपतींच्या आयुष्यामध्ये घडलेले वेगवेगळे प्रसंग आहेत. छत्रपतींनी केलेला जो विचार आहे तो येणाऱ्या पिढीला एक प्रेरणादायी विचार आहे आणि हो हा प्रेरणादायी विचार प्रत्येकांच्या घरापर्यंत पोहोचावा असा देशमुख साहेबांचा एक अट्टहास होता आणि त्या विचाराला धरूनच आम्ही उपनगरामध्ये काम करणाऱ्या जवळपास सर्व मंडळाचे कार्यकर्ते, ज्येष्ठ, तरुण मुलं, तरुण मुली आणि शाळेचे विद्यार्थी सुद्धा अगदी हिरिरीने याच्यामध्ये भाग घेतात. अनेक जण प्रोत्साहन देतात की साहेब तुम्ही हे जे करता हे खरोखर दिशावर्धक आहे. माझी सर्वांना या उत्सव कमिटीचं यावर्षीचा अध्यक्ष म्हणून अगदी कळकळीची विनंती आहे. मित्र हो, अठ्ठावीस तारखेला संध्याकाळी या बाईक रॅलीमध्ये तुम्ही आवर्जून सहभागी व्हावं. छत्रपतींची मिरवणूक म्हणजे स्वतःच्या आत्मीयतेची, स्वतःच्या अस्मितेची एक ती मिरवणूक आहे, तुम्ही याच्यामध्ये सहभागी व्हावं. त्याचबरोबर एकोणतीस तारखेला जे महानाट्य होत आहे या महानाट्याचा आनंद घेण्यासाठी आणि त्याच ठिकाणी मर्दानी खेळ जे आहेत, ज्या खेळांची नावं आज दुर्मिळ होत चाललेली आहेत, मुलांना माहीत नाही आहे की आमचे छत्रपती कसे होते. गडकोट बघितल्यानंतर, खेळणी बघितल्यानंतर आपलं स्फुल्लिंग जागं व्हावं, चेतना जागे व्हाव्यात, इतकं सुंदर पद्धतीचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. तर त्या दिवशी सात वाजता या ठिकाणी महानाट्याचा प्रयोग आहे आणि त्याच्या अगोदर आम्ही मर्दानी खेळाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. मी पुन्हा एकदा उपनगरातील सर्व तरुण मंडळांना, सर्व ज्येष्ठ माता भगिनींना विनंती करतो की की तुम्ही सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने या कार्यक्रमाला यावं, या कार्यक्रमाचा आनंद घ्यावा आणि यातून तुम्ही जाताना प्रेरणा घेऊन जावी, आम्हाला आशीर्वाद द्यावा व पुढचा कार्यक्रम याच्यापेक्षा सुंदर करण्यासाठी आम्हाला तुमच्याकडून प्रेरणा मिळेल एवढं मी बोलतो. धन्यवाद.